महाराष्ट्रातील बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी encounter झाल्याची माहिती समोर आली. दरम्यान, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या चकमकीमध्ये एका पोलिसाला सुद्धा गोळी लागली आहे. महाराष्ट्रातील बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी encounter झाल्याची माहिती समोर आली. या चकमकीत एका पोलिसालाही गोळी लागली. जखमी पोलीस कर्मचाऱ्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. अक्षयला पोलिसांकडून गोळी झाडण्यात आल्याचं समजतं, पण खरं काय आहे हे अजून समोर आलेलं नाही. दरम्यान, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले होते. त्यांनी विशेष तपास पथक तयार करण्याचे सुद्धा आदेश दिले होते. कडेकोट पोलीस बंदोबस्तात आरोपीला दंडाधिकाऱ्यासमोर हजर करण्यात आलं होतं. तो पोलीस कोठडीमध्ये होता. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरात 13 ऑगस्ट रोजी एका शाळेत बलात्काराची घटना घडली होती, जिथे शाळेत काम करणाऱ्या सफाई कामगार अक्षय शिंदेने दोन विद्यार्थिनींचा लैंगिक छळ केल्याचा आरोप होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुलीने सर्व प्रकार तिच्या पालकांना सांगितला. याबाबत पालकांनी तात्काळ शाळा प्रशासनाला माहिती दिली, मात्र शाळेने याकडे दुर्लक्ष केलं. 15 दिवसांपासून सीसीटीव्ही बंद असल्याचं शाळेने सांगितलं. यानंतर पालकांनी मुलीला रुग्णालयामध्ये नेलं, जिथे तिच्यावर लैंगिक छळ झाल्याचे निष्पन्न झाले. यानंतर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडे नेण्यात आले. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी पालकांना 12.5 तास वाट पाहायला लावल्याचा आरोप आहे. यानंतर आरोपी अक्षयला अटक करण्यात आली. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा encounter करण्यात आला आहे. या चकमकीमध्ये एका पोलिसाला सुद्धा गोळी लागली आहे. जखमी पोलीस कर्मचाऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान, maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या घटनेनंतर राज्यात खळबळ उडाली असून राजकीय नेते सुद्धा या घटनेवर प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की ज्यावेळी या लहान मुलीवर अन्याय झाला त्यावेळी विरोधक सांगत होते आरोपीला फाशी द्या. आता तेच विरोधक आरोपीची बाजू घेत आहे. ज्याने माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलंय त्या आरोपीची बाजू घेणं म्हणजे निंदाजनक आहे. विरोधकांचा याबाबत निषेध करायला हवा. विरोधक राजकारणासाठी कोणत्याही थराला जात असल्याबाबत मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.